तळोदा नगरपरिषदेसाठी मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग. बहात्तर पूर्णांक आठ टक्के मतदान नोंद. पोलीस यंत्रणेच्या चोख बंदोबस्तात निवडणूक शांततेत पार. दीपक गोसावी. नमस्कार. तळोदा नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. तळोदावासियांनी या निवडणुकीत अत्यंत उत्स्फूर्त सहभाग नोंदवत आपले लोकशाही कर्तव्य बजावले. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार बहात्तर पूर्णांक आठ टक्के विक्रमी मतदान झाले आहे. यामध्ये शहाण्णवशे तीन महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, तर एकोणीस हजार तीनशे चौपन्न पुरुष मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. मतदान प्रक्रिया अत्यंत चोख आणि पारदर्शी पार पाडण्यासाठी प्रशासनाने व पोलीस यंत्रणेने अत्यंत प्रभावी नियोजन केले होते. कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा गैरप्रकार होऊ नये यासाठी तळोदा पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. पोलीस दलाची वाहने मतदान केंद्रांच्या परिसरात प्रत्येक दहा ते पंधरा मिनिटांनी गस्त घालत होती. या दक्षतापूर्ण उपाययोजनांमुळे किरकोळ घटना वगळता कुठलाही मोठा अनुचित प्रकार घडला नाही आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. प्रशासनाने विविध कर्मचाऱ्यांची योग्यतेनुसार केलेली अचूक नेमणूक आणि योग्य नियोजन यामुळे मतदान केंद्रांवर कोणतीही अडचण आली नाही. तळोदा नगरपरिषदेच्या या निवडणुकीत मतदारांचा उत्साह आणि प्रशासकीय यंत्रणेची तयारी यामुळे लोकशाही प्रक्रियेचा हा उत्सव यशस्वीपणे पार पडला. आता सर्वांचे लक्ष दिनांक डिसेंबर एकवीस रोजी जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालाकडे लागले आहे.